आगामी कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीत मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळतेय. सोमवारी मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष आणि डोंबिवली शहराध्यक्ष राजेश कदम यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर आज पुन्हा एकदा मनसेला आणखी एक धक्का बसलाय. कल्याण डोंबिवली महापालिकेतील मनसेचे माजी विरोधी पक्षनेते आणि नगरसेवक मंदार हळबे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. खेड तालुक्यातील मेटे गावातील पाटीलवाडीमधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनसेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. खेड नगर परिषदेचे नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या शाखा उपाध्यक्षांसह शेकडो कार्यकर्त्यांनी मनसेमध्ये प्रवेश केलाय. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन कामगार सेनेचे जिल्हा सरचिटणीस आणि खेड तालुका उपाध्यक्ष संदीप फडकले यांच्या माध्यमातून पाटीलवाडी शिवसेनेचे शाखा अध्यक्ष रवींद्र शिगवण आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी मनसेत जाहीर प्रवेश केलाय. Bureau report, Maharashtra news 24. कायद्यामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी इप्सार स्कूल ऑफ लॉ कर्जत सोबत BLS LLB साठी प्रवेश सुरू झाले आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क 7506436965.